जत तालुक्यातील अंकले येथे वृद्ध महिलेला रस्त्यात अडवून दागिने लुटणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या दोघांकडून चोरीतील 40 हजारांचे दागिने, दुचाकी असा एकूण 90 हजारांचा मुद्देमाल जप्त केला गेला आहे. बिरदेव बापू ऐवळे वयवर्ष 27 आणि मल्हारी आनंदा घुडके वयवर्ष 22, दोघे राहणार बाज अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने SANGLI सदरची कारवाई केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रखमाबाई बिरदेव दुधाळ वयवर्ष 60 राहणार अंकले या त्यांच्या पतीसोबत मोटारसायकलवरून बाज ते अंकले जाणाऱ्या मार्गावरून शनिवारी दिनांक 7 जून रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास निघाल्या होत्या. यावेळी अज्ञातांनी त्यांची मोटारसायकल अडवून त्यांच्या गळ्यातील दागिने चोरून नेले. याबाबत रखमाबाई यांनी जत पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक संशयित चोरट्यांचा शोध घेत होते आणि यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित मल्हारी घोडके आणि बिरदेव ऐवळे हे SANGLI तील सुतगिरणी टेक ते मिरजेकडे जाणाऱ्या मार्गावर चोरीतील सोने विकण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलं आणि यावेळी तपासणी केली असता ऐवळे यांच्याकडे सोन्याचे दागिने मिळाले. दागिन्यांबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की दोघांनी मिळून 4 दिवसांपूर्वी मोटारसायकलवरून निघालेल्या वृद्ध दाम्पत्याला रस्त्यात अडवून दागिने हिसकावून घेतले होते आणि हेच दागिने असल्याचे सांगितले. या दोघांना ताब्यात घेऊन पुढील तपास जत पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.